amhijarange गरजवंतांचा लढा या चित्रपटातील भूमिका साकारणाऱ्या लीना जाधव यांची मुलाखत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाच्या माध्यमातून व आंदोलन करून शासनाला जाब विचारणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनचरित्रावर दिग्दर्शक योगेश भोसले यांनी आम्ही जरांगे या मराठी चित्रपटाची निर्मिती केली आहे आणि हा चित्रपट दिनांक पाच जुलै रोजी महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बहिणीची भूमिका साकारणाऱ्या हिंगोलीतील गहिनी लीना जाधव यांची आज आपण मुलाखत प्रसारित करत आहोत. या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका मकरंद देशपांडे, प्रसाद ओक, सुबोध भावे, अजय पुरकर, कमलेश सावंत, विजय निकम व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बहिणीची भूमिका हिंगोली येथील लीना जाधव यांनी साकारली आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा व संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे, किशोर गरड यांची आहे. तसेच महत्त्वाच्या भूमिकेमध्ये भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता घोंगडे, अंजली जोगडेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे आदी नामवंत कलावंतांनी या चित्रपटामध्ये आपला सहभाग नोंदविला आहे. या चित्रपटाची सहनिर्मिती उत्तमराव मगर, डॉक्टर मधुसूदन मगर तसेच विक्रम पाटील, दमयंती पाटील, डॉक्टर दत्तराव मोरे या सर्व टीमने या चित्रपटासाठी भरपूर परिश्रम घेतले आहेत. S nine T V प्रतिनिधी शिवाजी करहाडे, हिंगोली.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अहोरात्र लढा देणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनचरित्रावर दिनांक पाच जुलै रोजी आम्ही जरांगे हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. त्यांच्या जीवन संघर्षावर अतिशय उत्कृष्ट हा चित्रपट प्रदर्शित होत असल्याने त्या चित्रपटात मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बहिणीची भूमिका साकारण्या साकारणाऱ्या हिंगोलीतील लीना जाधव ह्या गृहिणी आज आपल्यासोबत मुलाखत देणार आहेत. तर त्यांना आपण विचारूयात की मनोजदादा जरांगे यांच्या चित्रपटामध्ये भूमिका करण्याची संधी आपणाला कोण्या माध्यमातून मिळाली?
योगेश सरांचा योगेश सरांना जो आम्ही भेटायला गेलो, त्यानंतर योगेश सरांनी जो विश्वास माझ्यावर दाखविला की तुम्ही बहिणीची भूमिका करू शकता आणि जो मला ऑडिशन दिल्यानंतर जे माझं सिलेक्शन केलं त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि मनोज भाऊचा एवढा मोठा संघर्ष आहे महाराष्ट्रासाठी, पूर्ण संपूर्ण मराठा बांधवांसाठी, मराठा समाजासाठी, तर त्या मूवीमध्ये मला बहिणीची भूमिका साकारण्याचं काम मिळेल अशी मला कुठलीही अपेक्षा नव्हती. परंतु यासाठी ते मला योगेश सरांनी जो विश्वास माझ्यावर दाखविला खरं तर हा विश्वास दाखवणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, परंतु तरीही सरांनी माझ्यावर फार विश्वास दाखविला आणि त्यासाठी मी सरांचे सुरुवातीला आभार मानते आणि त्यासाठी मी एक छोटा प्रयत्न केलेला आहे बहिणीची भूमिका साकारण्याचा या मूव्हीमध्ये.
तुम्ही तर शेतकरी कुटुंबातले आहात आणि एक सामान्य गृहिणी म्हणून आहात, तरी पण तुम्हाला या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळावी आणि ती मी साकारण्यासाठी सर्व तो प्रयत्न करील असं तुम्हाला कशामुळं कशामुळं वाटलं?
सर, मला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असताना मी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जेव्हा भाग घ्यायची त्यावेळेस माझा नेहमी पहिला नंबर असायचा. परंतु ही गोष्ट इथपर्यंत जाऊन अभिनयाला साकारण्याची संधी मिळेल अशी मला केव्हाच वाटले नाही.
समाजामध्ये प्रत्येक स्त्री पुरुष हा आपलं स्वतःचं नाव खूप खूप मोठं व्हावं यासाठी धडपडतो आहे आणि आज तुम्हाला ही जरांगे पाटलाच्या बहिणीची जी भूमिका साकारण्याची संधी मिळाली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो की मूव्हीमध्ये काम, चित्रपटामध्ये काम करायला मिळणे ही वेगळी गोष्ट आणि मनोज भाऊच्या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळणे ही फार मोठी गोष्ट. अशा ह्या दोन गोष्टी आहेत. आणि त्यातून एक सुवर्ण गोष्ट सांगायची म्हणजे की उद्या सहा तारखेला हिंगोली जिल्ह्यामधून शांतता रॅली जी निघणार आहे ती महाराष्ट्रात प्रथम हिंगोली जिल्ह्यामधून निघणार आहे आणि पाच तारखेला चित्रपट प्रदर्शित होतोय आणि सहा तारखेला शांतता रॅली मनोज भाऊच्या याच्यामध्ये प्रेझेंट मनोज भाऊच्या सा
उपस्थित
उपस्थितीमध्ये निघणार आहे. तर हा सुवर्णयोग आहे.
महाराष्ट्रात सर्वच प्रेक्षकांना आम्ही जरांगे हा चित्रपट कधी प्रदर्शित होतो याची फार उत्सुकता होती आणि हा चित्रपट आज आता पाच जुलैला प्रदर्शित होत आहे. यामध्ये प्रमुख भूमिका कोण्या कोण्या कलावंतांच्या आहेत यांचे नावे आपण सांगू शकता?
मनोज भाऊ जरांगे यांची भूमिका मकरंद देशपांडे सरांनी केली आणि तसेच सुबोध भावे आणि प्रसाद प्रशांत ओक, प्रसाद ओक वगैरे सर हे दिग्गज कलाकार त्यामध्ये आहेत. आणि ह्या दिग्गज कलाकारासोबत मला जरी दहा मिनिटाचे काम मिळाले असेल तरी त्याला दोन मिनिटाचे कामसुद्धा मी माझे खूप अहोभाग्य समजते त्यांच्यासोबत करायला मिळालेले काम.
दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याबद्दल आपण दोन शब्दात काय सांगू शकता?
मला खूप आधी भीती वाटली सरांची, परंतु सरांचं नेचर फार चांगलं आहे, समजूतदारपणा आहे आणि पहिल्या वेळेस काम करत असताना सुद्धा सरांनी बिलकुल माझ्यावर कधी चिडचिड केली नाही आणि सरांनी फार समजदारपणाने मला समजून सांगितलं की मॅडम तुम्ही करू शकता. आणि खरं तर त्यांच्या या मॅडम तुम्ही करू शकता ह्या एका वाक्यानेच मी हे काम करू शकले आणि सातत्यात उतरू शकले.
तर ह्या होत्या मुलाखत देणाऱ्या मनोज जरांगे पाटील चित्रपटातील बहिणीची भूमिका साकारणाऱ्या लीना जाधव यांनी आपल्याला दिलेल्या मुलाखतीबद्दल आपण लीनाताईंचे आभार मानूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.